नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत रथसप्तमीचा अर्थ, तिच्या मागची पुराणातील कथा, धार्मिक महत्त्व, आजच्या दिवशी कोणते उपाय करायचे आणि सूर्यदेवाची पूजा कशी करायची हे सर्व एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवाची उपासना, त्यांच्या रथाचे रहस्य आणि हा दिवस आपण का साजरा करतो हे सगळं आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रथसप्तमी म्हणजे काय? रथसप्तमी हा एक अत्यंत पवित्र हिंदू सण आहे. हा सण माघ शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेव आपल्या रथावरून उत्तरायण दिशेने प्रवास सुरू करतात असे प्रतिकात्मक रूपात मानले जाते. याच काळात दिवस मोठे होऊ लागतात आणि रात्र लहान होते. वसंत ऋतूचा प्रारंभ होतो. रथसप्तमीला सूर्य जयंती किंवा माघी सप्तमी असेही म्हणतात, कारण या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला आणि त्यांच्या शक्तीचा आरंभ झाला असे पुराणात सांगितले आहे. रथसप्तमीची पौराणिक कथा. पुराणानुसार सूर्यदेवाचा रथ सात घोड्यांनी ओढला जातो. हे सात घोडे आठवड्याचे सात दिवस आणि सूर्याच्या सात किरणांचे प्रतीक मानले जाते. यातून सूर्य संपूर्ण सृष्टीला प्रकाश, ऊर्जा आणि जीवन देतात असा याचा भावार्थ आहे. सूर्यदेवाचा जन्म. पुराणात असे सांगितले आहे की ऋषी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. म्हणूनच हा दिवस सूर्य जयंती म्हणून साजरा केला जाऊ लागला. ऋषी मांडव्यांची कथा. एकदा ऋषी मांडव्यांनी सूर्यदेवाची अत्यंत कठोर तपस्या चालू केली. त्यांच्या निष्ठेने प्रसन्न होऊन आणि श्रद्धेने प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि समृद्धीचे वरदान दिले. ही कथा आपल्याला शिकवते की विश्वासाने केलेली उपासना कधीही वाया जात नाही, कधीही निष्फळ ठरत नाही. रथसप्तमीचे धार्मिक काय महत्त्व आहे? रथसप्तमी हा दिवस पूर्णपणे सूर्यदेवांना समर्पित आहे. सूर्यदेवांना जीवन, प्रकाश, ऊर्जा आणि आरोग्याचा मुख्य स्रोत मानले जाते. या दिवशी सूर्यदेव उत्तरायणाकडे वळतात, ज्यामुळे प्रकाश वाढतो आणि तोच प्रकाश नवीन जीवन, आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो.
सूर्यपूजन केल्याने पापाचा नाश होतो, आरोग्य सुधारते आणि मन व शरीर संतुलित राहते, असे धार्मिक महत्त्व मानले गेले आहे. या दिवशी सूर्यदेवाला सकाळी उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन सूर्यदेवांना अर्घ द्या. याच दिवशी नाही, रोज सूर्यदेवांना अर्घ दिले पाहिजे. रथसप्तमीचे रीतिरिवाज व पूजाविधी काय आहे? रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून नदी, पवित्र नदीत किंवा घरात स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा आपण घरात स्नान करतो तेव्हा स गंगा, यमुना यांचे नामस्मरण करत आपण स्नान केले पाहिजे, म्हणजे आपल्याला गंगेत स्नान केल्याचे पुण्य मिळते. यामुळे शरीर आणि मन शुद्ध होते. काही ठिकाणी अर्क डोक्यावरून किंवा शरीरावरून ठेवून स्नान करण्याची परंपरा आहे, ज्याचा औषधी आणि धार्मिक अर्थ सांगितला जातो. सूर्यदेवाची पूजा. स्नानानंतर सूर्यदेवाची पूजा कशी करावी? सूर्याला अर्घ देताना पाणी, गंगाजल, हळद आणि लाल फुले वापरावीत. मंत्र जप करावा. जेव्हा आपण सूर्यदेवाला अर्घ देतो तेव्हा तांब्याच्या तांब्यात पाणी घ्या, त्यामध्ये एक चिमूटभर हळद टाका आणि एक लाल फूल टाका आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत सूर्याला अर्घ द्या. ते दिल्यानंतर लाल फुले, तीळ, गूळ आणि फळे ही सूर्यदेवांना प्रसाद म्हणून अर्पण करा. या दिवशी विशेष पूजा व आरोग्य साधना करा. या दिवशी सूर्यनमस्कार करणे अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे शरीर सशक्ष सशक्त राहते आणि मन शांत होते. या दिवशी संध्याकाळी दिवे लावावेत आणि सूर्याचा रथ किंवा चक्राची रांगोळी काढावी, असे शुभ मानले जाते. रथसप्तमीचे उपाय. या दिवशी उपवास किंवा हलके भोजन केल्यास संपूर्ण वर्ष आरोग्य, ऊर्जा आणि प्रगती मिळते असे मानले जाते. तिळगुळ किंवा अन्नदान केल्यास धन, करिअर, पैसा, जीवनातील अडथळे दूर होतात. जर रथसप्तमी रविवार किंवा सोमवारला आली तर सूर्यदेवाची कृपा अधिक प्रभावी मानली जाते.
म्हणूनच यावेळेस रथसप्तमी ही रविवारी आलेली आहे. म्हणून तुम्ही हे उपाय नक्की करा. तुमचे उपाय अधिक फलदायी ठरतील. रथसप्तमीचा सांकेतिक अर्थ. रथसप्तमी आपल्याला शिकवते अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. सूर्याचा रथ उत्तरायणा उत्तरायणाकडे जाणे म्हणजेच आपल्या जीवनातही प्रगती, सकारात्मकता आणि उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल. ज्ञान, सत्य आणि ऊर्जा हेच या सणाचे खरे संदेश आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रथसप्तमीविषयी अजून कथा, उपाय किंवा पूजाविधी हवे असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय सूर्यदेवाय नमः असे लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय सूर्यदेवाय नमः. जय भास्कराय नमः. जय सूर्याय नमः. जय प्रभाकराय नमः. जय सूर्यदेवाय नमः. धन्यवाद.